एरंडोली जिल्हा परिषद गटात सुरू असलेल्या प्रचार मोहिमेला आज उत्साहपूर्ण वातावरणात वेग आला. या प्रचार मोहिमेचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी परिसरातील कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोलताशांच्या गजरात व जल्लोषपूर्ण वातावरणात प्रचाराची सुरुवात करण्यात आली. आमदार डॉक्टर खाडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना विकास कामांवर भर देत जनतेने विकासाला साथ द्यावी असे आवाहन केले. ते पुढे म्हणाले की एरंडोली गटात रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण व आरोग्य या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कामे झाली असून पुढील काळातही या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. याप्रसंगी स्थानिक पदाधिकारी, गावचे सरपंच, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. प्रचार रॅली दरम्यान गावातून फेरी काढण्यात आली व नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आला. एरंडोली जिल्हा परिषद गटातील या प्रचार शुभारंभामुळे निवडणूक वातावरणाला चांगलीच रंगत आली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.